तर दुसरा प्रॉब्लेम आहे बघा, 3x वजा 4y वजा 15 बरोबर 0. आता पाहायला गेलं तर आपल्या जनरल फॉर्ममध्ये हा इक्वेशन दिलेला आहे, पण आपल्याला काय करायचंय, जे स्थिर पद आहे त्याला बरोबरच्या त्या बाजूला घेऊन जायचंय. तर आपण मांडणी करून घेऊ. 3x हे तिकडे हे जशाल तसं राहील, वजा 4y आणि हे वजा 15 तिकडे गेल्यावर अधिक 15 होतील. याला समीकरण नंबर 1 द्या. सेम इथं पण पहा, हे मागं पुढे दिलेले आहेत, मग ह्यांना पण त्या सिक्वेन्समध्ये ठेवायचंय. एक्स ला पुढे घ्या, हा अधिक वाय आणि हे अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा 2, ह्याला समीकरण नंबर 2 द्या. आणि जे दोन नवीन समीकरण तयार केलेले आहेत त्याच्याबद्दलच आपण आता विचार करू. पहा, ह्या दोन्ही समीकरणामध्ये सारखं कोणीच नाही बरं का. इथं 3 आहे तर इथं 1 आहे, इथं वजा 4 आहे तर इथं 1 आहे. मग सारखं बनवायचा प्रयत्न करू आपण. तर हे दोन्ही पण सारखे बनवू शकतो. तर आपण काय करू, 3 न समीकरण 2 ला गुणून घेऊ किंवा 4 न समीकरण 2 ला गुणू, कसंही केलं तरी चालतंय. तर 4 न जर गुणलं तर आपल्याला वजाबाकी करायची आवश्यकता नाही पुढं, इथं कारण वजा इथं अधिक आहे. तर आपण काय करू, समीकरण 2 ला 4 ने गुणू. आपण दोन्ही बाजूला गुणायचंय, मांडणी करायची. 4 कंसात x अधिक y बरोबर वजा 2 गुणिले 4. 4 न x ला गुणलं 4x अधिक 4 न y ला गुणलं 4y बरोबर हे वजा 2 न 4 ला गुणलं तर वजा 8 होईल. याला समीकरण नंबर 3 द्या. नवीन समीकरण तयार झाला. आपण समीकरण 3 हा समीकरण 2 वरून तयार केलेला आहे, तर 2 चा विचार करायचा नाही. आता समीकरण 1 आणि समीकरण 3 चा विचार करायचा. पाहायला गेलं तर इथं वजा 4y आहे, इथं अधिक 4y आहे. तर समीकरण 1 व समीकरण 3 ची बेरीज करू. दोन्ही समीकरण मांडणी करून घ्यायचे. पहा, 3x वजा 4y वजा सॉरी बरोबर 15 आणि समीकरण 3 आहे 4x अधिक 4y बरोबर वजा 8. मांडणी केल्यानंतर ना बेरीज करत असताना कुठलाही बदल करायचा नाही. कुठलाही बदल न करता पहा, इथं तुम्हाला अधिक 4y वजा 4y दोन टर्म आहेत, तर हे गेले ढगात, हे कटून जातात. पुढचं काय, तर हे 3 आणि हे 4 7x इथं बरोबर हे 15 मधून 8 गेले राहतात 7, म्हणजेच x बरोबर 7 छेद हे भागाकारात जातात. 7, 7 1 7, 7 1 7, म्हणजे एक्स बरोबर आलं 1. आता आलेली किंमत समीकरण 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, 3 मध्ये ठेवा, कुठेही ठेवलं तरी चालतंय. तर आपल्याला सोपं जे दिसत आहे तो समीकरण 2 आहे. तर आपण समीकरण 2 मध्ये एक्स बरोबर 1 ठेवू. आता समीकरण 2 मध्ये x च्या ठिकाणी आपल्याला 1 ठेवायचं आहे, तर 1 अधिक y बरोबर वजा 2, म्हणजेच y बरोबर हे वजा 2 आणि हे अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा 1 होतील, म्हणजेच y बरोबर वजा वजा वजाच राहतात, म्हणजेच ह्यांची बेरीज होते, म्हणजेच हे आले 3. तुमच्या दोन्ही किमती निघालेल्या आहेत. शेवटी लिहायचं उकल x, y, x ची व्हॅल्यू 1 आणि y ची व्हॅल्यू वजा 3 झालं.